मध्ये अवघ्या सात वर्षाच्या चिमुकलीचं नरबळीसाठी अपहरण केलं गेलं होतं आणि दोन दिवस तिला डांबून ठेवलं होतं अशी धक्कादायक माहिती समजते. कंधार तालुक्यातल्या परांडा गावातला हा सगळा धक्कादायक प्रकार आहे. तक्रार केली गेली, त्याच्यानंतर अठ्ठेचाळीस तासात पोलिसांनी मुलीला शोधलं, तिची सुटका केली. गावातल्याच महिलेनं नरबळीसाठी या लहानग्या मुलीचं अपहरण केल्याचं उघड झालं. या प्रकरणामध्ये आरोपी महिला शोभाबाई गायकवाड, तिचा पती शेषराव आणि मुलगा चंद्रकांत सध्या पोलिसांच्या ताब्यात आहेत. आणखी तपशील घेऊया प्रतिनिधी अजिंक्य घोंगडे यांच्याकडून. अजिंक्य, या सगळ्या संदर्भात पोलिसांनी आणखी काय तपशील दिलेले आहेत? मुलगी सध्या सुरक्षित आहे का?
निश्चित रिद्धी, नांदेडच्या माळाकोळी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये एका सात वर्षाच्या मुलीचं गेल्या दोन दिवसापूर्वी अपहरण झालं होतं.
हम्म.
त्यानंतर त्या मुलीच्या नातेवाईकांनी पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दिल्यानंतर पोलिसांनी अवघ्या अठ्ठेचाळीस तासामध्ये त्या मुलीचा शोध घेतलेला आहे. ती मुलगी पोलिसांनी नातेवाईकांना सुखरूप तिच्या आई वडिलांना घरी पाठवलेली आहे. तीन आरोपींविरोधात पोलिसांनी गुन्हा दाखल करून तीन आरोपींना पोलिसांनी अटक केलेली आहे. सध्या या संपूर्ण घटनेचा पोलीस तपास करत आहेत. नरबळीचा संशय देखील पोलिसांना आलेला आहे, त्यामुळे त्या गतीने पोलीस सध्या तपास करत आहेत.
हम्म.
सध्या तरी तपास करत असल्यामुळे पोलीस हे नेमकं आता काय प्रकरण पुढे उघडकीस येतं त्याचा प्रयत्न करतील.
जी निश्चित अजिंक्य, धन्यवाद दिलेल्या सगळ्या तपशिलांसाठी.